नमस्कार. भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं समस्त सातारकर नागरिकांचं आणि विशेषतः या निवडणूक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी मतदान केले त्या सर्वांचंच आम्ही स्वागत करतो आहोत. आणि काल जाहीर केल्याप्रमाणे एकूणच आत्ता शहरामध्ये नेमकं किती मतदान झालं आणि आपले जे काही पंचवीस प्रभाग आहेत त्या प्रत्येक प्रभागामध्ये किती मतदान झालं, स्त्रियांनी किती मतदान केलं, पुरुषांनी किती मतदान केलं, त्यांची टक्केवारी काय आहे आणि साधारणपणे त्या त्या प्रभागामध्ये काय होऊ शकतं, किंवा ज्याला आपण एक्झिट पोल थेट असं नाही म्हणायला म्हणाय म्हणूया नको आपण, पण तरीसुद्धा कुणाचं पारडं जड आहे आणि कोण विजयी होऊ शकतं, तर याच्या सं संदर्भामध्ये आज आपण त्याचं एक ज्याला आपण विश्लेषण आहे ते ते करणार आहोत आपण. आणि कालच आपण तसं ते जाहीर केलेलं होतं. तेव्हा एकूण दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची अशी आहे की साधारणपणे मी यापूर्वीच्या कार्यक्रमामध्ये किंवा माझ्या ॲनालिसिसमध्ये एक मांडणी करत होतो की साधारणपणे पासष्ट, सहासष्ट किंवा सदुसष्ट टक्के इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदान यापूर्वी झालेलं आहे. तर साधारण कमीत कमी पासष्ट टक्के तरी मतदान होईल. पण तरीसुद्धा एकूण शहराचा जर आपण अंदाज घेतला आणि जी काही आपल्या हातामध्ये टक्केवारी येते त्याच्यामध्ये अठ्ठावन्न पूर्णांक चोपन्न टक्के एवढंच मतदान आपल्याला संपूर्ण शहराचं मिळून त्याची एक सरासरी काढली तर ती दिसते आपल्याला. आणि दोन असे प्रभाग आहेत, म्हणजे प्रभाग क्रमांक चार आहे ज्याच्यामध्ये सर्व सर्वात कमी मतदान झाले, म्हणजे त्याची टक्केवारी ही अवघी पंचेचाळीस पूर्णांक एकोणसाठ आहे. आणि सर्वाधिक मतदान झालेला जो प्रभाग आहे तो प्रभाग क्रमांक सात आहे, त्याच्यामध्ये अडुसष्ट पूर्णांक ब्याण्णव sixty eight point ninety two percent म्हणजे हा सर्वाधिक मतदान झालेला असा तो प्रभाग आहे. तो प्रभाग नंबर आहे सात. आणि सर्वात कमी जे प्रभाग मतदान झाले ते प्रभाग क्रमांक चारमध्ये झालेलं आहे. तर आता हे हे साधारणपणे अशी आकडेवारी, पण एकूण आता शहराचे जे काही आपलं एकूण मतदान किती होतं आणि मतदान झालं किती, स्त्री किती, पुरुष किती, तर या संदर्भामध्ये आणि त्याची टक्केवारी किती ही आता मी आपल्यासमोर म्हणजे मांडतोय. त्याच्यामध्ये एकूण जे मतदार होते त्याच्यामध्ये पुरुष जे होते तर ते त्र्याहत्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस पुरुष मतदार होते, चौऱ्याहत्तर हजार चारशे सव्वीस ह्या स्त्री मतदार होत्या आणि इतर मतदार हे तेहतीस होते. तर एकूण जी मतदान मतदारांची आपल्याकडे संख्या होती ती एक लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे सात एवढे मतदार होते. प्रत्यक्षामध्ये मात्र मतदान जे झालेलं आहे तर त्याच्यामध्ये स्त्रियांनी म्हणजे बेचाळीस हजार छप्पन्न एवढ्या स्त्री मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे, तर चव्वेचाळीस हजार सातशे बेचाळीस पुरुष मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे आणि इतरमध्ये चौदा म्हणजे तेहतीसपैकी चौदा मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. आणि जी सगळी आकडेवारी आहे ती शहाऐंशी हजार आठशे बारा आहे. म्हणजे शहाऐंशी म्हणजे एक लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे सातपैकी शहाऐंशी हजार आठशे बारा मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे आणि ही टक्केवारी जी आहे ती अठ्ठावन्न पूर्णांक चोपन्न टक्के आहे. म्हणजे मी म्हणलं त्याप्रमाणे की ही टक्केवारी आहे ती किमान साठ, बासष्ट, त्रेसष्ट, पासष्टपर्यंत जायला हवी होती, पण ती जा गेली नाही. त्याची दोन कारणं आपल्याला दिसतात. एक म्हणजे असं आहे की ह्या संपूर्ण निवडणुकीमध्ये जरी दोन्ही राजांनी आपले उमेदवार उभे केलेले होते, काही बंडखोर होते, तरीसुद्धा शिवेंद्र बाबा किंवा शिवेंद्र महाराज हे जितके त्या निवडणुकीच्या सगळ्या त्या प्रक्रियेमध्ये, प्रोसेसमध्ये किंवा प प्रचाराच्या ह्याच्यामध्ये आपल्याला दिसले, तर त्या मानानं उदयनराजेंनी मात्र अजिबातच सहभाग घेतला नाही किंवा आपल्याला ते रॅलीमध्ये पण दिसले नाहीत, जाहीर सभाही झाल्या नाहीत, त्यांच्या कोपरा सभाही झाल्या नाहीत. मला असं वाटतं की त्याच्यामुळं कदाचित एक जनतेमध्ये जो काही उत्साह किंवा जे उमंग असावी लागते तर ते झालं नसावं त्या आणि त्यामुळं ते हे जे पर्सेंटेज आहे ते आपल्याला हे कमी झालेलं आपल्याला असं दिसतंय. आता आपण साधारणपणे प्रभाग क्रमांक एकपासून एक त्याचं एक ॲनालिसिस करायला सुरुवात करणार आहे की प्रभाग क्रमांक एकमध्ये नेमकी काय परिस्थिती होती, तिथं मतदान किती झालं आणि कोणाच्या शक्यता आहेत की तिथं ते विजयी होऊ शकतात आणि विजय व्हायचं असेल तर त्यांना साधारणपणे किती मतं त्यांची बेगमी त्यांनी करावी केली असेल तर त्यांचा विजय हा होईल. दुसरी एक अशी गोष्ट आहे की आत्ता जे निवडणुकीचे निकाल आत्ता हे आपले आपल्यापर्यंत विश्लेषण येत येत असताना आज नि आज खरं तर निकाल लागणार होता, परंतु नागपूर खंडपीठानं जे काही आदेश दिला किंवा जो काही निकाल दिला तर त्याच्यामुळं आता एकवीस तारखेला हे मतमोजणी होणार आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये माननीय कलेक्टर साहेबांनी सर्वांना असं आश्वस्त केलेलं आहे की जे काही तिथल्या मतपेट्या आहेत किंवा आपले जे काही वोटिंग मशीन्स आहेत तर ती अत्यंत कस्टडीमध्ये अत्यंत सुरक्षित अशी ठेवण्यात आलेली आहे. तिथं पण पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे आणि उमेदवारांनासुद्धा त्या ठिकाणी ते पाहता येईल. दुसरा एक असा महत्त्वाचा मुद्दा आहे की काही लोकांनी बाबा एवढा मध्ये कालावधी मिळाल्यामुळं म्हणजे ते अगदी महाराष्ट्र लेवलपासून स्थानिक लेवलपर्यंत की बाबा त्या वोटिंग मशीनमध्ये काही फेरफार होऊ शकतो किंवा अशा बऱ्याच काही शंका नेहमीच व्यक्त होत असतात. असं बरंच चर्चा होत राहती होत राहणार आहे, पण तरीसुद्धा वस्तुस्थिती नेमकी काय आहे तर ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न आता करतो आहोत. त्या प्रभाग क्रमांक एकमध्ये एकूण जे काही मत मतदार होते तीन हजार सहाशे एकोणसत्तर.
त्याच्यामध्ये महिला मतदार सतराशे चौऱ्याऐंशी तर पुरुष मतदार अठराशे पंच्याऐंशी होते आणि ह्या प्रभागामध्ये तसं मतदारांची संख्या कमी होती इतर प्रभागांच्या तुलनेमध्ये. प्रत्यक्षात काय झालं तर प्रत्यक्षामध्ये महिला किंवा स्त्री मतदार म्हणजे अकराशे एकोणीस मत महिलांनीच तिथं मतदान केलं, तर पुरुषांमध्ये एक हजार दोनशे बावीस म्हणजे बारा बावीस एवढ्या पुरुष मतदारांनी तिथं मतदान केलं. आणि टोटल जी आहे ती बेरीज जी झालेली आहे ते तेवीसशे एक्केचाळीस आणि त्याचे जे टक्केवारी आहे ते त्रेसष्ट पूर्णांक ऐंशी टक्के म्हणजे चौसष्ट टक्क्याच्या आसपास, हे चांगलं मतदान आहे. पण त्या ठिकाणी ना तिरंगी लढत आहे, जे सागर सुभाष कदम, त्यानंतर शंकर दिगंबर किर्दत आणि प्रतीक मधुकर मोहिते यांच्यामध्ये त्या ठिकाणी एक जी लढत झालेली आहे. त्याच्यामध्ये आता शंकर किर्दत जे होते हे पूर्वी ग्रामपंचायतीचे सदस्य होते, उप उपसरपंच राहिलेले होते, पंधरा वर्ष त्यांनी त्या भागात काम केलं असा त्यांचा दावा होता. तर प्रतीक प्रतीक मधुकर मोहिते आबा हे मात्र बाबा आपल्या प्रभागातले नाहीत आणि बाहेरनं आलेले आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये बाबा आपल्या प्रभागातलाच उमेदवार बघा, रोजचा तुम तुमच्या कामाशी कामाशी आलेला उमेदवारच बघा, एक ट्रॅक्टरला द्या, दोन कमळाला द्या, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी चर्चा सुरू होती. कारण ट्रॅक्टर हा शंकर किर्दत यांचा होता, तर सागर सुभाष कदम यांचा हिरा नावाची निशाणी होती. पण त्याच्याविषयी काही फार त्या प्रभागामध्ये मतदान चालू असताना किंवा त्याच्या आधीसुद्धा फार चर्चा झाली नाही. म्हणजे या ठिकाणी जे काही मतदान झाले मी सांगितलं तसं की प अकराशे एकोणीस महिला, बाराशे बावीस पुरुष, एकूण मतदार दोन हजार तीनशे एक्केचाळीस झालेले, त्रेसष्ट पूर्णांक ऐंशी टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. याच्यामध्ये ट्रॅक्टर आणि कमळ यांच्यामध्ये एक चुरस आहे, निश्चितपणानं चुरस आहे. आणि दिग शंकर किर्दत हे तसे बंडखोर उमेदवार होते. तर महिलांच्यामध्ये सुद्धा आशा विजय डगळे आणि चंद्रप्रभा सुरेश कोळी, तर कोळी यांचे जे चिन्ह होतं ते बॅट होतं आणि आशा विजय डगळे ह्यांनी कमळ चिन्हावरती निवडणूक लढवली होती. तर त्याच्यामुळं या मतदारसंघामध्ये महिलांचं जे कमळावरची उमेदवार आहे उमेदवार जे आहेत तर त्यांचा विजय हा निश्चित मानला जातो आहे. आणि पुरुषांमध्ये सुद्धा शंकर किर्दत आणि प्रतीक आबा मोहिते यांच्यामध्ये एक चांगली काटेकी टक्कर होईल आपल्याला असं दिसतं. परंतु माझा जो अंदाज आहे तर त्याच्यामध्ये साधारणपणे शंभर ते सव्वाशेच्या फरकानंच या ठिकाणी जो काय आहे तो विजय आहे तो होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बाबा एक एक ट्रॅक्टरला द्या, दोन कमळाला द्या, अशा पद्धतीनं जरी प्रचार त्या ठिकाणी झालेला असला तरीसुद्धा आतमध्ये मतदान करायला गेल्यानंतर पहिलं मत म मत समजा कमळाला दिलं असेल तर दुसरं कम मत कमळाला दिलं असेल तर तिसरं मत हे वेगळीकडे क्रॉस वोटिंग होतं होत नाही, असा साधारणपणे आत्तापर्यंतचा आपला अनुभव आहे. कारण लोक एकचे एक चिन्ह चालवत असतात तरी हरकत नाही, पण तिथं मात्र काटेकी टक्कर आहे. आणि ह्याच्यामध्ये पक्ष म्हणून म्हण म्हणायचं झालं शिवेंद्रराजेंचे उमेदवार म्हणून म्हणजे खा खास शिवेंद्रराजेंनीच तिथं आपली ताकद लावलेली होती, ते म्हणून जर आपण बघायचं झालं तर त्या ठिकाणी शंकर किर्दत आणि प्रतीक आबा मोहिते यांच्यामध्ये काटेकी टक्कर आहे. महिला तिथल्या ज्या आहेत त्या कमळाच्या चिन्हावरती वरती यां त्यांचं पारडं मोठ्या प्रमाणामध्ये जड आहे असं आपल्याला दिसतंय. आणि तिथं कमळाला म्हणजे नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला सुद्धा उत्तम पद्धतीनं मतदान झालेलं आहे असं साधारणपणे आपल्याला दिसतंय. कारण दोघंही जर नगराध्यक्षपदाचा उमेदवार जे होते मोहिते तर त्यांचाच अमोल मोहिते तर त्यांचाच ते प्रचार त्या ठिकाणी करत होते. तेव्हा या ठिकाणी सुद्धा आणि मग पक्ष पक्ष म्हणून विचार झाला तर निश्चितपणानं या ठिकाणी प्रतीक आबा मोहिते हे विजय होतील, पण त्यांच्यामधली जी काही टक्कर आहे ती काटेकी टक्कर आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक दोनमध्ये आपल्याला आपण जर गेलो तर आपल्याला तिथं असं दिसतंय की दिलीप गायकवाड प्रतीक दिलीप गायकवाड हे हॅट चिन्हावरती आहे. दयानंद अशोक नागटिळक त्यांना दया म्हणून ओळखतात, ते तुतारी वाजवणारा माणूस म्हणून उभे आहेत. तर यो प्रशांत योगीराज शिंदे हे छताचा पंखा घेऊन उभे आहेत आणि संकेत संजय साठे हे धनुष्यबाण घेऊन, म्हणजे ह्या प्रभाग क्रमांक दोन अ मध्ये म्हणजे पुरुषांच्या मध्ये तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि धनुष्यबाण म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे, तर त्यांच्यामध्ये आहे. तर इथली गंमत अशी आहे की इथला जो तिरंगी जो जो काही सामना आहे तर त्याच्यामुळे काटेकी टक्कर असं आपल्याला नाही म्हणता येणार, पण तरीसुद्धा संकेत संजय साठे यांचं पारडं मात्र त्या ठिकाणी आपल्याला जड दिसते. त्याचं कारण असं की संजय साठे पूर्वी ह्या प्रभागामध्ये नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचं अनेक अनेक ना म्हणजे मतदारांशी त्यांचा सातत्यानं संपर्क राहिलेला आहे. आणि हा जो संकेत साठे जे आहेत तर त्यांचा पण उत्तम असा संपर्क त्या प्रभागामध्ये आहे. पण तरीसुद्धा तिथं म्हणजे प्रतीक दिलीप गायकवाड, दयानंद अशोक नागटिळक दया आणि शं संकेत संजय साठे तर ह्यांच्या तिघांच्यामधली ही तिरंगी लढत ही नाही म्हटलं तरी ती रोमहर्षक किंवा चित्त थरारक वगैरे अशी असली तरीसुद्धा तिथं संकेत संजय साठे हे विजयाकडे जातील असे संकेत आपल्याला मिळत आहेत. आणि त्याच्यामध्येच प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये मात्र कोळी शांता मुक मुकाप्पा ह्या कमळ चिन्हावरती अधिकृतपणे उभ्या आहेत. त्यानंतर घाडगे नलिनी सुरेश मशाल घेऊन उभे आहेत. भोसले अर्चना गणेश ह्या बॅट घेऊन अपक्ष उभ्या आहेत. त्यांचं लक्ष्मी श्याम गंग मंगवाने ह्या ट्रक हे त्यांचं चिन्ह आहे. तर अजय लक्ष्मी अजय राठोड यांचं तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि मनीषा जगा जगन्नाथ साळुंखे ह्या चिमणी या या चिन्हावरती तिथं नि निवडणूक लढवत आहेत. आणि मी म्हणलं त्या पद्धतीनं की या ठिकाणी नाही ती ती तीन हजार सहाशे नऊ बावन्न पूर्णांक सत्याऐंशी टक्के एवढं मतदान झालेलं आहे. आणि महिलांच्यामध्ये मात्र या ठिकाणी कोळी शांता मुकप्पा यांचा जो काही मुकाबला आहे खरा तर तो भोसले अर्चना गणेश तर ह्यांच्यामध्ये तिथं एक ज्याला आपण सामना म्हणू किंवा टक्कर म्हणू आपण त्याला, तर ही तिथं आपल्याला दिसते. परंतु अर्चना गणेश भोसले गणेश भोसले म्हणजे त्यां यांचा त्या भागामध्ये एक जनसंपर्क चांगला आहे निश्चितपणानं, पण तरीसुद्धा या ठिकाणी कमळ हे चिन्ह घेऊन शांता कोळी ज्या उभ्या आहेत तर त्यांचं पारडं हे जड आहे असं एक मानलं जातं आहे. अर्चना भोसले ह्या किती मतं घेतात किंवा त्याचबरोबरीनं लक्ष्मी राठोड ज्या आहेत त्या किती किती मतं घेतात त्याच्यावरती कोळी शांता कोळी यांचं मताधिक्य किंवा जे कमी जास्त आहे ते ते ठरेल. पण तरीसुद्धा शांता कोळी यांचा या यांचं पारडं ह्या प्रभाग क्रमांक दोन म दोन बमध्ये हे आपल्याला जड आहे असं आपल्याला एकूण दिसतंय. आता आपण प्रभाग क्रमांक तीनकडे वळतो आहोत. प्रभाग क्रमांक तीनमध्ये एकूण जे काही महिला मतदार होत्या त्या दोन हजार पाचशे पंच्याहत्तर होत्या, पुरुष मतदार दोन हजार पाचशे अठ्ठेचाळीस होते. एकूण पाच हजार एकशे तेवीस एवढ्या मतदारांचा तो मतदारसंघ होता. प्रत्यक्षामध्ये जे मतदान झालेलं आहे त्याच्यामध्ये महिलांमध्ये किंवा स्त्री मतदारांनी किती मतदान केले ते एक हजार चारशे सहा, पुरुष मतदारांनी एक हजार पाचशे सत्तावन्न, एकूण दोन हजार नऊशे त्रेसष्ट असं त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे. आणि त्याची टक्केवारी जी आहे ते सत्तावन्न पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के झालेली आहे. आणि ह्या ब मतदारसंघामध्ये मात्र फार इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की जिथं गुरुदेव उर्फ मयूर मुकुंद कांबळे हे अपक्ष म्हणून बॅट या चिन्हावरती उभे आहेत, परंतु त्यांना जे पाठबळ आहे ते सुशीलदादा मोझर हे रक्षक प्रतिष्ठानचे जे अध्यक्ष आहेत तर त्यांचा संपूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे. त्यानंतर रितेश अरुण लाड हे तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच्या वतीने ते लढवत आहेत. आणि प्रदीप चेतन प्रदीप कांबळ सोळंकी चेतन प्रदीप सोळंकी हे कमळ चिन्हावरून त्या ठिकाणी निवडणूक लढवत लढवत आहेत. तर याच्यामध्ये पुरुषांमध्ये जर आपण विचार केला तर अपक्ष उमेदवार असणारे गुरुदेव कांबळे आणि प्र चेतन सोळंकी तर यांच्यामध्ये मात्र एक अशी काटेकी टक्कर होईल असं वाटतंय आपल्याला. आणि महिलांच्यामध्ये सुद्धा तीनच उमेदवार आहेत, म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये किंवा प्रभागामध्ये तिरंगी लढत आहे. याच्यामध्ये शीतल चंद्रहार जगदाळे ह्या महिलांच्यामधून धनुष्यबाण म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षातर्फे उभ्या आहेत. त्यानंतर जयश्री सुभाष जाधव या छताचा पंखा हे चिन्ह घेऊन आपलं नशीब आजमावत आहेत. आणि रेणू अभिजित येळगावकर या कमळ या चिन्हावरती त्या ठिकाणी आपली निवडणूक लढवत आहेत. आता इथली गंमत अशी आहे की इथं सुभाष जयश्री सुभाष जाधव हे विशाल जाधव म्हणून पूर्वी त्या भागातले जे नगरसेवक होते तर त्यांचं दुर्दैवानं निधन झालं, तर त्याच्यामुळं ते त्यांच्या ह्या आई आहेत आणि त्यांच्याबद्दल मोठी सहानुभूती आहे किंवा त्यांचं विशाल जाधवनं जे काम केलेलं आहे त्याच्याविषयी एक आस्था त्या लोकांच्या मनामध्ये निश्चितपणानं आहे आणि त्यांना सदर बाजार एरियामधनं मोठा पाठिंबा आहे. आणि वरच्या भागामध्ये म्हणजे पिरवाडीचा जो काही आता भाग आलेला आहे या या मतदारसंघ प्रभागामध्ये, तर त्याच्यामधले त्यांना सुशीलदादा मोझर रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष, तर यांचा एक त्यांना चांगला पाठिंबा मिळाला असल्याकारणामुळं मला असं वाटतं की त्या ठिकाणी रेणू येळगावकर आणि जयश्री सुभाष जाधव यांच्यामध्ये एक मोठ्या प्रमाणे ज्याला आपण म्हणतो तशी काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे आणि आपल्याला त्याचा नेमकेपणानं अंदाज आत्ता देता येत नाही. पण चेतन प्रदीप सोळंकी हे कमळाच्या चिन्हावर उभे आहेत, तर ते आणि गुरुदेव कांबळे ते ह्यांच्यामध्ये सुद्धा इथं आहे. त्यामुळं ह्या मतदारसंघ ह्या प्रभा प्रभाग क्रमांक तीनचा जो निकाल आहे तो काहीही लागू शकतो. पण एक मी म्हटलं त्या पद्धतीनं की लोक एक जर कमळ चिन्ह चिन्ह जर ब बटन दाबलेलं असेल तर दुसरी दोन्ही दोन्ही जे काही बटणं आहेत ते तिथल्या नागरिकांनी ही कमळ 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 अशी म्हणजे तिथं मतदान केलं असण्याची शक्यता आहे. त्याचा फायदा रेणू येळगावकरांना होऊ शकतो. तर मला असं वाटतं की साधारणपणे आपला जिल शहरामध्ये किती मतदान झालं आणि पहिल्या प्र तीन प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे, पण ह्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये मात्र आपल्याला नेमकेपणानं अंदाज देता येत नाही. त्याच्यामध्ये आपल्याला एक काटेकी टक्कर आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथं जे मतदान आहे ते ते कमी झाले त्या अर्थानं सत्तावन्न पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के दोन हजार नऊशे त्रेसष्ट. म्हणजे ह्याच्यामध्ये तिरंगी लढतीमध्ये जर आपण विचार केला की बाबा एक जो तिसरा माणूस आहे त्यानं एक चारशे मतं घेतली, तीनशे मतं घेतली तरी तेराशे पन्नासच्या वर ज्या ज्यांच्याकडं मतदान आहे म्हणजे मत मतदान ज्यांना पडलेलं आहे त्यांचा विजय या ठिकाणी होऊ शकतो. कदाचित दोन्ही कमळं लागू शकतात किंवा कदाचित दोन्ही अपक्षांच्या बाजूनं सुद्धा हा इथला निकाल हा लागू शकतो. तर अशी साधारण परिस्थिती आहे. तेव्हा प्रभाग क्रमांक म्हणजे आपल्या श शहराची असणारी स्थिती आणि प्रभाग क्रमांक तीनपर्यंत असणारी स्थिती एवढा आता आपण पाहिलेला आहे. पुढच्या भागामध्ये आपण प्रभाग क्रमांक चारपासून सुरुवात करणार आहोत. तूर्तास थांबूया. धन्यवाद.